यश ज्ञान फाउंडेशन संचलित यश ज्ञान इन्स्टिट्यूट यांच्या वतीने जे के ठाकरे हॉस्पिटल, साक्री रोड, Dhule ते दोन दिवसीय मिड ब्रेन ॲक्टिव्हेशन वर्कशॉपचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या वर्कशॉपला पालक, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यशाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना मिड ब्रेन ॲक्टिव्हेशन संकल्पना, मेंदूची कार्यपद्धती, एकाग्रता वाढवण्याच्या तंत्राचा परिचय करून देण्यात आला. तर दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या सकारात्मक बदलांचा अनुभव पालकांनी प्रत्यक्ष घेतला. दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांना ब्लाइंड फोल्ड म्हणजेच डोळ्यावर पट्टी बांधून विविध कृती करून सर्वांनाच अचंबित केले. विद्यार्थ्यांनी डोळे झाकून रंगाची ओळख पटवणे, रंगीत चित्राचे रंग ओळखणे, एका सुईमध्ये सलग दहापैकी दहा धागे अचूकपणे घालणे, तसेच नोटांवरील क्रमांक अचूकपणे ओळखणे अशा अनेक प्रात्यक्षिकांद्वारे आपली क्षमता सिद्ध केली. या प्रात्यक्षिकांमुळे पालकांनी आपल्या मुलांमध्ये झालेला आत्मविश्वास, एकाग्रता आणि स्मरणशक्तीतील बदल स्वतः अनुभवला. या वर्कशॉपमध्ये संस्थेच्या संचालिका सौ आशा सोनवणे, श्री ज्ञानेश्वर सोनवणे तसेच प्रशिक्षिका शुभांगी भामरे, ट्रेनर डॉक्टर विजय बजाज यांनी मार्गदर्शन केले. त्यांच्या योग्य प्रशिक्षण कार्यपद्धतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, लक्ष केंद्रीकरण आणि आंतरिक क्षमतांचा विकास झाल्याचे पालकांनी सांगितले. यावेळी उपस्थित पालकांमध्ये डॉक्टर दीपक खोरे, सौ योगिता खोरे, सौ वैशाली नेरकर, श्री मुकेश बारी, श्री उमाकांत खापरे रिपीट श्री उमाकांत खपरे, सौ हर्षा अमोल जगताप, श्री हेमंत सोनवणे, श्री राजीव गीते तसेच P S I Shri Rahul Awachar sir यांच्यासह अनेक पालकांचा समावेश होता. सर्व पालकांनी वर्कशॉपबद्दल समाधान व्यक्त करत यश ज्ञान इन्स्टिट्यूटच्या उपक्रमाचे कौतुक केले. या मिड ब्रेन ॲक्टिव्हेशन वर्कशॉपमुळे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, मानसिक व भावनिक विकासाला चालना मिळत असून भविष्यातही असे उपक्रम सातत्याने राबवण्यात येतील, अशी माहिती आयोजकांकडून देण्यात आली.
Asha Sonawane, founder of Yashgyan Institute, Aarambh pre school आणि यशोगाथा विथ आशा, आणि ह्या माझ्या पार्टनर आहेत शुभांगी भांबरे मॅडम. आम्ही गेले दहा वर्ष अबॅकस आणि वेदिक मॅथ्स याचं काम तर करतच आहोत. धुळ्यामध्ये आमच्या सात ब्रांचेस आहेत ज्या एकदम चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह आहेत आणि धुळ्यात प्रत्येक दोन किलोमीटरला आपलं सेंटर असावं या उद्देशाने आमची वाटचाल तर सुरूच आहे. दोन वर्षापूर्वी आपण आरंभ नावाने प्री स्कूलही स्टार्ट केली, जी धुळ्यातली पहिली अशी प्री स्कूल आहे जिथे C B S E proposed एज्युकेशनसोबत आत्ता आपण स्पिरिच्युअल, जी आपली भारतीय संस्कृती आहे, तिच्या ज्या परंपरा आहेत, ज्या गोष्टी आता मुलांना विलुप्त होत आहेत, मुलांमध्ये आपल्याला दिसत नाही, तर त्या सगळ्या गोष्टी आपण मुलांमध्ये आणण्याचा, जपण्याचा प्रयत्न करतोय. ही ही प्रवास वाट तर आपली सुरूच आहे, पण आता एक नवीन गोष्ट आम्ही घेऊन येतोय. आतापर्यंत आम्ही का सुरू केली नव्हती याच्या मागे रिझन होतं की ही जी गोष्ट आम्ही सुरू करतोय हिच्यासाठी आम्हाला पर्टिक्युलर वेळ देणं खूप महत्त्वाचं होतं आणि जोपर्यंत आपल्याकडे तितका निवांत वेळ नव्हता तोपर्यंत आम्ही या गोष्टीला हात लावला नव्हता. पण then धुळ्यामध्ये आपण घेऊन येतो आहे यशज्ञान मिड ब्रेन ॲक्टिवेशन नावाचा कोर्स आपण घेऊन येतोय. आज त्याचे सगळे डेमोज, विद्यार्थ्यांचे सगळे रिझल्ट्स आपण शेअर केलेलेच आहेत, बऱ्याच पॅरेंट्सने पण बघितले आणि आजच्या वर्कशॉपमध्ये जा जास्त तर तर डॉक्टरांचे, पोलिसांचेच मुलं होते. सो आत्ता आपण धुळ्यामध्ये ती गोष्ट घेऊन येतोय. मिड ब्रेन ॲक्टिवेशन अशा या कोर्सचं नाव आहे, ज्याच्यामध्ये मुलांना ब्लाइंड फोल्डने वस्तू आयडेंटिफाय करणे, ओळखणे, स्मेलने बघणे ही तर गोष्ट आहेच, पण ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा पलीकडे काय आहे माहिती आहे का, मुलं आत्ता ज्या या धकाधकीच्या जीवनामध्ये जे स्ट्रेस होतोय तो स्ट्रेस जो आहे ना मुलांचा, तो आम्ही अबॅकस थ्रू तर थोडा कमी करतोच आहे, पण त्या संपलेल्या स्ट्रेसला विसरून आपल्या ज्या जे दैनंदिन जीवनातल्या समस्या आहेत त्या समस्यांना मुलांनी किती बहादूरपणे तोंड दिलं गेलं पाहिजे. आलेल्या समस्यांमध्ये मार्ग स्वतः निवडले पाहिजे, स्वतःचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे, आपले जे राईट आणि लेफ्ट ब्रेन आहे त्यांच्यावर काम झालं पाहिजे, जेणेकरून मुलांना आज जे आपण चॅलेंजेसमधून जात आहेत त्या ओव्हरकम करून त्या सगळ्या गोष्टी त्यांना मजेशीर वाटल्या पाहिजे आणि त्यांचं जे